नमस्कार मंडळी, भाग दोन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यांचं ओवळून झालंच होतं. मग मम्मीचं आणि मामाचं गिफ्ट ओपन केलं. त्याच्यानंतर बड्डे बॉयच्या पप्पाचा फोटोशूट झाला.
फोटो.
आतमध्ये आले तर या वहिनीचं कांदा चिरण्याचं काम चालू होतं आणि यांना लिंबू चिरायचे होते, तर त्यांना काही सापडत नव्हतं. नंतर मग त्यांना त्या दुसऱ्या वहिनींनी शोधून दिलं.
नवीन मशीन यंत्र सांगा ना वहिनी आम्हाला, यंत्राबद्दल काय नक्की?
छोटासा करायचा.
छोटासा करायचं नाही, कुठून आणलंय आणि कसं शोध लावलाय याचा? माहेरावरून.
हे श्वेताच्या झालीमध्ये आलेले आपले छोट्या जाऊबाई, छोट्या जाऊबाईच्या झालीमध्ये आलेले हे.
हे बघा, हे पारंपरिक. हम्म.
आणि आम्ही इकडे शिवमचा बर्थडे, वेदांचा बर्थडे त्यासाठी आलेलो आणि जाऊबाई म्हटल्या कांदा कापायचा म्हणून ही सोपी पद्धत त्यांनी आम्हाला सांगितली.
जाऊ बाई कुठे आहे पण तुमचा?
जाऊबाई फोटोशूट चालू आहे बाहेर.
हे बघा, तयारीला आहे हो. चला, मी डायरेक्ट प्रोडक्ट दाखवते.
हे बघा, हे बघा.
एकदम छोटासा नाजूक कांदा.
परत
काकाचं गिफ्ट. काय चोरतोयस तू, सांग मला, काय लपवलंय? सोम्या, सांग काय लपवलंय? मेरे को भी दो. हे आमचं गोलो.
चांगला असल्यामुळे फोटोसाठी फारच गर्दी झालेली आहे.
काका काकीचं फोटोशूट. बाळा पुढे बघ रे. हे बघ का तू
कसं आहे का असं फोटो काढून देते.
मधी थांब अरे, बर्थडे तर होऊ दे.
वाढदिवस तर होऊ दे. दे, मी देते बस.
पावच का नसते.
ते काय नाही बाबा, त्याला गिफ्ट आलंय. तो- तो आजी तुम्ही आणलंय ना, हे तुम्ही आणलंय ना, ते तुमचं. हॅपी बर्थडे. लगेच केक खा, उंच होईल ना एवढ्याने मी.
उंचीच्या कमी प्रमाणामुळे हिलचा सँडल घरात.
पहिले काय गो?
तू पूर्ण कॉम्प्लेन पेली असती, तेवढी बारीक राहिली नसती.
माझा नवरा मला बुट्टीच रापत.
पडली पाहिजे,
काय गं बाई.
पडली पाहिजे.
आपलं काय झालं? मला ठेवायला स्टेटस लावेल ना तुमच्या मनात आले.
बॉक्स देऊ का, कमी पडत असेल तर?
ठीक आहे, खाली इट मांडलं काय कुठं आला असता.
हा, एवढे सँडलची गरज नव्हती अगं.
चप्पल नाही दिसत ना.
काय टाकायचं का त्याचं? वैष्णव अवय हस की पैसे द्यायच्यात का?
किती हजार लावताय त्यांना.
कॅमेरा जागा बदलली तुझी, चल.
वर घे, वर वर.
काय चाललंय एक सांग.
मम्मी करायला कन्ना डान्स जरा तू.
डान्स करायला ते मग मी राहीन.
काही जरा घालतो.
कॅमेरा लाईट आहे. पन्नास रुपये भेटन तुला, चल.
डान्स रील सांगते डायरेक्ट.
हम्म.
कसं होतं?
नाही बस.
आता राहू दे ना. कॅमेरा लाईट ऍक्शन
दे मामीला, दे मामीला दे. हा, फेकायचं नाही, ताटात मांडायचं.
दिसतंय का आता तुला? वाडा
घे पुढं आता, इथं घे, परत इथं घे. घे, तुला तुला बी फेमस करतो आम्ही थोडा.
आम्हाला भाजी द्या. कांदा राहिलाय, द्या ना हो, कांदा द्या मला.
दीदी अशी बस ना दीदी. अशा प्रकारे करण्यात आलेली आहे.
कशी
सगळ्यात पहिली सुरुवात नको करू, जरा थांब, अजून गाणं व्हायचंय.
ए अगं बसू दे ना. हा बस.
खायच्या आधी तुला कसं काय वेळ
मगाशी खाली नाही का मी?
पोराच्या घास म्हणू का आला तर मोजून टाकतोय काय दिसत पण नाही अरे.
तो खाऊन पण डायरेक्ट तोंडात टाकलाय म्हणून
अय. अय.
हम्म?
अशा प्रकारे भाजीवाल्याने कंजूस केलेली भाजी वाढायला
ताटलीच्या गोलगंडात पण दिसत.
लागा ना भाजी.
गोडाचा प्रकार ह्याच्याबद्दल काय आहे तुझं?
त्याला फुटलेला आलं काय?
हिला अर्धाच दे, ती नाही खात. अर्धाच दे तिला.
दे रे दे. सगळं दिलं बॉक्स तरी खाईन मी.
मला अर्धाच दे, मला अर्धाच दे.
अर्धा आता हे बॉक्स आणावं लागेल.
हा बस. वहिनी पशी येऊन बॉक्स संपला.
सगळ्यात शेवटच्या पंक्तीमध्ये मग आम्ही सगळे जेवायला बसलो. शेवटची पंगत होती. जेवणाची स्तुती केली, वहिनींनाही त्यांचं सगळं क्रेडिट दिलं. त्याच्यानंतर भांडी घासायला नको म्हणून जेवण केलं आणि डायरेक्ट घरी जायला निघालो.
किती गर्दी केली घरी जायला.
दाजींना पावानी पोट भरलं का दाजीचं?
दाजी तुमचं काय बर्थडे बद्दल काय व्यक्ती प्रतिक्रिया काय?
काय प्रतीक काय आहे का काय?
खूप छान केला, अरेंजमेंट खूप छान होती,
भाजी.
अजून
सुंदर प्रकारे नियोजन आणि त्यांनी केलेल्या नियोजनाची अंमलबजावणी खूप चांगल्या प्रकारे केली. असेच बर्थडे रासकर family मध्ये व्हावे आणि असेच सगळे पाहुणे एकत्र यावे ही ईश्वरचरणी हनुमानाचरणी मी प्रार्थना करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो. इथून पुढे असेच कार्यक्रम साजरे होतील अशी मी इच्छा व्यक्त करतो.
अपेक्षा बाळगतो.
ए
तुमचं काय बर्थडे गर्ल, तुमचं काय मत आहे?
माझं काय म्हणणं नाहीये. पावभाजी सुंदर झाली होती. सुजाता बाबाला वाटलं तिखट झाली, पण नव्हती झाली.
मीठ टाकून ऍडजस्ट केली.
आम्हाला पाणी
मीठ टाकून आम्ही ऍडजस्ट केली.
खंगट
गौरव पावभाजी खूप छान होती.
एक नंबर रिएक्शन आहे.
बघ सर, अरे हा, एक एक पावभाजी बत्तीस पाव.
बत्तीस पाव, एक एक भाजी बत्तीस पाव.
एक एक भाजी बत्तीस पाव.
हो का आजी शिकव.
कांदा.
बत्तीस.